भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या सत्ताधारी संचालक मंडळानं कारखान्याची अनुत्पादक मालमत्ता विक्री करण्याचं ठरवलंय. वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांनी त्याला जोरदार विरोध करावा, असं आवाहन भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आणि भोगावती कारखान्याचे माजी उपाध्यक्ष हंबीरराव पाटील यांनी केलंय. करवीर तालुक्यातील कुरुकली इथं आयोजित प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीप्रसंगी ते बोलत होते. भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या 25 सप्टेंबरला होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या पार्श्वभूमीवर भोगावती कारखाना विरोधी आघाडीच्या वतीनं करवीर तालुक्यातील कुरुकलीमध्ये प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली. उपस्थितांचं स्वागत भोगावतीचे माजी उपाध्यक्ष नामदेव पाटील यांनी केलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख अजित पाटील यांनी कारखान्याच्या कारभारावर जोरदार टीका केली. भोगावती कारखान्यात चुकीचा कारभार सुरू असून नवीन संचालक मंडळाकडे कर्जमुक्तीचा कोणताही ठोस कार्यक्रम किंवा नियोजन नाही. त्यामुळं कारखान्यावरील कर्ज दिवसेंदिवस वाढतच आहे. या विरोधात वार्षिक सभेत आवाज उठवला जाईल, असं ते म्हणाले. तसंच भोगावती शिक्षण मंडळातही जुन्या कर्मचाऱ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप पाटील यांनी केला. तर सध्या भोगावतीचा प्रतिटन उत्पादन खर्च 2600 रुपये आहे, तर प्रतिटनासाठी 1092 रुपयांचा व्याजाचा भार सोसावा लागतोय. कारखान्याला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी विरोधी आघाडी सहकार्य करण्यास तयार आहे, परंतु संचालकांच्या गैरकारभाराची शासनामार्फत चौकशी केली जाईल. यावर्षी कारखान्याला 70 कोटी रुपयांचा तोटा झाल्याचं सांगून वार्षिक सर्वसाधारण सभेत सत्ताधाऱ्यांच्या कारभाराचा जाब विचारला जाईल, असा इशारा भाजप जिल्हा उपाध्यक्ष हंबीरराव पाटील यांनी दिला. बैठकीला भोगावतीचे माजी उपाध्यक्ष नामदेव पाटील, मोहन धुंद्रे, MR. Patil, Raju Patil, Niwas Patil, BY. Lambore, Mohan Patil, Tanaji Jadhav, Dheeraj Karalkar, Subhash Jadhav, Annappa Chougale यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.